नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लोणावळ्यातील लोहगड किल्ल्यावर एक तरुणी अचानक बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता अखेर या तरुणीचा मृतदेह पोलिसांना आढळून आलाय. लोणावळ्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी झाडीत या तरुणीचा मृतदेह आढळलाय. ही तरुणी पिंपरी चिंचवड सांगवी येथील रहिवाशी असून मानसी गोविंदपूरकर असं तिचं नाव असल्याची माहिती पुढे आली आहे. तर ती 18 मार्च 2025 रोजी पिंपरीवरून लोहगडला गेली होती. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास लोहगडच्या तिकीट केंद्रावरील CCTVमध्ये ती एकटी दिसली होती. मात्र परतताना तिचा कुठलाही मागोवा लागला नव्हता. दरम्यान ही तरुणी बेपत्ता झाल्याची माहिती कळताच ही बाब पोलिसांना कळवण्यात आली आणि लोणावळा ग्रामीण पोलिसांनी तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र परिसरात ती कुठेही आढळून न आल्यानं लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला तिचा शोध घेण्यासाठी पाचारण करण्यात आलं. या तपासात मानसीचा मृतदेह एका झाडीत आढळून आलाय. शिवदुर्ग रेस्क्यू टीमनं स्ट्रेचरच्या द्वारे हा मृतदेह बाहेर काढून लोणावळा ग्रामीण पोलीस आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मात्र मानसीनं आत्महत्या केली की हा अपघात होता याचा तपास सध्या पोलीस करतायत. मात्र या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.